श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. वर्षातील शेवटची एकादशी अर्थात मोक्षदा एकादशी होय. या एकादशीचे व्रत आज केले जाते. मोक्षदा एकादशी ही वर्षातील प्रमुख एकादशी तिथींपैकी एक आहे. या एकादशीचे व्रत केल्याने साधकाला मोक्ष प्राप्त होतो आणि तो वैकुंठाला जातो अशी मान्यता आहे. वर्षाच्या शेवटच्या एकादशीला धनवृद्धीसाठी काही खास उपाय केल्यास येणाऱ्या नवीन वर्षात तुम्हाला सुख समृद्धी मिळेल. तसेच तुमच्या घरात लक्ष्मी मातेचा सदैव निवास राहील. मोक्षदा एकादशीच्या दिवशी पांढऱ्या हत्तीची मूर्ती घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येते, तसेच पैशांचा ओघ देखील वाढतो. तुम्हाला हवं असेल तर ही मूर्ती तुम्ही घराच्या देवघरात देखील ठेवू शकता किंवा घराच्या ईशान्य दिशेला देखील ठेवू शकता. हा उपाय केल्याने माता लक्ष्मीची तुमच्यावर सदैव कृपा राहील आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी देखील नांदेल. तसेच या मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये काही वस्तू जाळायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही वाईट शक्ती आहे ती पूर्णतः दूर होईल. या दिवशी आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. तसेच भगवान विष्णूंना तुम्ही पंचामृताने अभिषेक घालू शकता. तसेच दक्षिणावर्ती शंख असेल तर त्याने देखील अभिषेक घालू शकता. तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णाला अभिषेक घालू शकता किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालावा. तसेच फोटो असेल तर फोटो देखील आपण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. या दिवशी आपण भगवान विष्णूंना हळद कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच पिवळ्या रंगाची फळे आणि पिवळ्या रंगाची फुले देखील आपण भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे, कारण भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही या रंगाची फळे किंवा फुले अर्पण करायला विसरू नका. तसेच या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचे पठण देखील जरूर करावे. मग हे विष्णू सहस्रनामाचे पठण करताना आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे इच्छापूर्तीसाठी. तर यासाठी आपल्याला लागणार आहे तुळशीचे पान. तर तुळशीची जी आहे पाने ती तोडायची नाही, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने ही तोडली जात नाही. त्यामुळे खाली पडलेलं तुळशीचं पान घेतलं तरी पण चालेल. आपण ते पान घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजलाने देखील हे तुळशीचं पान तुम्ही स्वच्छ धुवून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला ते पान आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे आणि विष्णू सहस्रनामाचे पठण करायचं आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूंचे एक हजार नावे आहे. भगवान विष्णूंचे एक हजार नावे घेणे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती विष्णू सहस्रनाम देखील लावून देऊ शकता. फक्त आपल्याला ते पान आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. जेव्हा तुमचे विष्णू सहस्रनाम हे पठण होईल तेव्हा आपल्याला ते पान भगवान विष्णू समोर ठेवायचं आहे किंवा बाळकृष्णासमोर ठेवू शकता किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर ठेवायचे आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती आपण भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग घरात अडचणी अडथळे येत असतील किंवा मुलांच्या प्रगतीबाबत तुमच्या काही इच्छा असतील, नोकरीबाबत काही इच्छा असतील तर त्या देखील आपण भगवान विष्णूंना सांगायचे आहे. बघा, लवकरात लवकर तुमची इच्छा मनोकामना ही नक्कीच पूर्ण होईल. तसेच आपण विष्णू सहस्रनाम पठण करणे शक्य नसेल तर एक श्लोकी विष्णू सहस्रनाम देखील पठण करू शकता. आपण जी एक हजार विष्णूंची नावे घेतो ती पूर्ण एका श्लोकामध्ये आहे. अगदी साधा आणि सोपा असा हा श्लोक आहे. ओम नमोस्तवनंताय सहस्रमूर्तेय सहस्रपादाक्षी शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. हा श्लोक देखील तुम्ही म्हणू शकता. अत्यंत साधा आणि सोपा असा हा श्लोक आहे. तसेच या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती काही वस्तू जाळायच्या आहे, ज्यामुळे नकारात्मक शक्ती आहे त्यांचा नाश होईल. आता ही नकारात्मक शक्ती कोणती किंवा नकारात्मक गोष्टी कोणत्या, तर भरपूर वेळा आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं. मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपले चांगले व्हावे असे वाटत नाही. मग त्यांच्या मनामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी असते. त्या शक्तीचा आपल्यावरती प्रभाव होत असतो. मग ही नकारात्मकता दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्या घरामध्ये ज्या काही बंद पडलेल्या वस्तू आहे त्यामधून देखील ही नकारात्मक ऊर्जा खूप प्रमाणामध्ये बाहेर पडत असते. तर ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक पंती घ्यायची आहे किंवा एक वाटी घेतली तरी पण चालेल. मग मातीची पंती घ्यायची आहे. आपल्याला दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर असेल तर अत्यंत उत्तम होईल. जिथे आपल्याला पूजेचं साहित्य मिळतं तिथे भीमसेनी कापूर सहज मिळून जाईल. आणि भीमसेनी कापूर मिळाला नाही तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. तसेच आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात अशा साबूत लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र देखील व्यवस्थित पाहिजे, त्याला देखील कुठे छिद्र किंवा होल नाही पाहिजे असे तमालपत्र घ्यायचं आहे. त्यानंतर आपण शुद्ध तूप घ्यायचं आहे आणि या सर्व वस्तूंचा आपल्याला जाळ करायचा आहे. मग तुम्ही उंबरठ्याच्या आतमध्ये देखील या वस्तूंचा जाळ करू शकता. हा जाळ चालू असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. तुम्ही हा मंत्र जप करायचा आहे किंवा तुम्ही मोबाईलवरती देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लावून देऊ शकता. आपल्याला हा धूर आपल्या घरामध्ये सर्व कोपऱ्यांमध्ये पसरवायचा आहे. अगदी घरातील किचनमध्ये, बेडरूममध्ये, गॅलरीमध्ये देखील आपण हा धूर पसरवायचा आहे. तसेच आपण हा उपाय संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे अगदी संध्याकाळी सहा नंतर हा उपाय केला तरी पण चालेल.
आपली जेव्हा देवपूजा होईल, देवपूजा झाल्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे. त्यानंतर हा धूर शांत झाल्यानंतर ती पंती तुम्ही एका ठिकाणी ठेवायची आहे. मग उंबरठ्याच्या जवळ ठेवली तरी पण चालेल, आतमधल्या साईडनं जवळ ठेवली दरवाजाच्या मागे तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला भगवंतापुढे बसायचं आहे. तुमच्या ज्या काही अडचणी अडथळे आहे ते सर्व भगवंताला सांगायचे आहे. ते सर्व दूर होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये जी काही वाईट शक्ती आहे ती दूर होऊ दे यासाठी आपल्याला भगवंताला प्रार्थना करायची आहे. बघा, लवकरच तुमच्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होतील. त्यानंतर आपल्याला ही पंती त्या दिवशी तिथेच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पंती उचलायची आहे. या पंतीमधील राख तुम्ही एखाद्या झाडाला देखील टाकू शकता. मग तुळस सोडून दुसऱ्या कोणत्या पण झाडाला तुम्ही ही राख टाकू शकता किंवा निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता. आणि ही पंती परत स्वच्छ धुवून तुम्ही वापरू देखील शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.